मार्कंडे जय मार्कंडे जय जय मार्कंडे अखिल भारत पद्मशाली संगम संचलित पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संगम वेस्टर्न महाराष्ट्र पद्मशाली संगम अध्यक्ष महेश विष्णुपंत कोठे सरचिटनीस दयानंद महादेव मामड्याल पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली आयोजित पद्मशाली समाज बांधवांचा भव्य अधिवेशन रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे तरी सर्व पद्मशाली समाज बंधू भगिनी युवक युवती जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून पद्मशाली समाजाची एकता व भवितव्याकरिता सहभाग नोंदवून अधिवेशन यशस्वी करावे आपला पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संगम पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संगम पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संघ व समाजातील सर्व संस्था व संघटना समस्त पदाधिकारी निमंत्रित सदस्य व कार्यकारी सदस्य स्थळ राणा बोंडॅन मंगल कार्यालय श्री मार्कंडाई शॉपिंग सेंटर गांधीनगर अक्कलकोट रोड सोलापूर वेळ सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत